प्रत्येक गोष्टीत लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. तुम्हाला जे आवडतं ते लोकांना आवडेलच असं काही नाहीये. तुम्ही तुमच्या आवडीचा विचार न करता जर लोकांच्या आवडीचा विचार केला आणि ते नावं ठेवतील किंवा त्यांनी काहीतरी बोललं म्हणून जर नाराज राहिला तर तुम्ही केव्हा जगणार? त्यांच्या आवडीनुसार तुम्ही जर तुमच्या आवडीचा विचार न करता लोक काय म्हणतील असं करत गेला तर तुम्ही गुलाम बनाल की नाही बनाल? आणि गुलामगिरीची मानसिकता माणसाला कधीच आनंदात राहू देत नाही. तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही खुशीनं करा, आनंदाने करा. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. तुम्ही तुमच्या नजरेनेच या जगाला बघा. तुम्ही तुमच्या विचारावर ठाम राहा, तुम्ही खुश राहा. लोक काय आज नावं ठेवतील, उद्या यशस्वी झालात की तेच तुमच्यासारखं करण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा स्वतःचं आयुष्य स्वतःच्या आनंदाने, स्वतःचं आयुष्य स्वतःच्या नियमाने जगा आणि स्वतःचं आयुष्य स्वतः घडवा. लोक काय म्हणतील याचा विचार करून. यस.